माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आलो आता जे एन पी टी पोर्टला, चाललोय मुंबईला शॉपिंगला. मित्र आहेत सोबत, त्यांना काहीतरी घ्यावंच आहे, झुंबर का काय आणि काही गोष्टी घ्यायच्या आहेत. चाललोय आता फासफास चाललोय बघा धावतान मी पण चाललोय धावत. बोट थांबली न तिथं, चला आता जाऊ आपण. तर आता बघू शकता आमची लॉन्च सुटलेली आहे. हे बघा पब्लिक जास्त नाही आज, कमी आहे पब्लिक. हे बघा अनुज काय करतो, पेरू घेतो अनुज. अनुज बेकार सेटस पेरू विरू घेतो म्हणजे. अनुजने घेतलं पेरू बघा.
आपला नवीन मित्र दाखव, नवीन मित्र.
आमचा नवीन मित्र सोबत आलाय, बघू शकता नवीन मित्र आहे सोबत. दाखव कसा आहे आंबा या गावाला. तर आता मित्रांनो मस्त लॉन्च सुटलेले आहे. आता घेतलाय आंबा गावाला अनुजने. खूप जाम आहे बघा अनुज आहे. तुझ्या मित्राचं नाव काय? दिवेश. दिवेश दिवेश आहे सोबत, बघू शकता. कुठं जाईल लॉन्च? भाऊचं जवळ का इथं?
पावसात आता पावसात
पहिले इथं जाऊची ना गेट ऑफ इंडियाला. बघू आता काय काय नाही जाईल, लवकर यावं लागेल पण. लास्ट टाइम आणि साडेसातची. बघू आता कसा काय आहे तो. पेरू आपल्या जवळच आहेत, पाहिजे तेवढं खावायचं बिंदास. काय रे अरे हा, पेरू जवळच आहे बिंदास का.
वर एक
आता हार्दिक भाईने पेरू घेतलाय, बघू शकता. सगळा जवळच आहे संसार, पाहिजे तेवढा घ्यावाचा. बघू त्यांना मग आणू सयू घेतलाय पेरू. बोट बघा, बोट कसली आहे, दणके दणके. आणि अनुज बघू शकता इथे झोपलाय, रातभर त्याने जागरण केलंय. गेलता काय जागरण करायला? हा पिरवाडला काला.
फिरवडला जाते. काय विषय आहे की ते त्याचा त्याचा विषय आहे काहीतरी.
हा हे बघा अजून एक लॉन्च आली बघा. काय मग हार्दिक भाई तुला काय घ्यायचं आहे? हा? अनुज बी सोबत चालेल ना मग. त्याला झुंबर घ्यायचा आहे, बघू आता झुंबर आम्हाला भेटते का नाही. अजून काय भेटला तर घेऊ, नाही तर डायरेक्ट रिटर्न येऊ. लॉन्च पण कसं आहे, सात सव्वा सातशे आहे ना, तर आता चाललोय वरती बोटीचे. हे ऊन बघ, मस्त वाटते तरी, ओके वाटतंय. हे वारा बघ बघ आतमध्ये चालवतान. हे बोट चालवायची काय? हे कसलं बघ डुलते डायरेक्ट.
दुबई दुबई
बिल्डिंग बघा कसल्या आहेत. दुबईला आलोय जसा काय, कसल्या वाटतात नाही खतरनाक. बघा इथं अटल सेतू आहे. हे बघा दिसतंय काय तुम्हाला? हे बघा बिल्डिंग बघा कसल्या आहेत. इकडे चालवताना बोट बघा. रावण मागाचा काय एक
बघ देते काय बघ.
दिसलं रे. वरती आता मस्त बसलोय शांत, ऊन लागते तर पोचू ना अडे आता. बघू दे मुंबई, मुंबई बघू दे मला कशा बिल्डिंग दिसतात.
मग शंभर टक्के
दाखव बिल्डिंग बघा कसल्या वाटतात. हे साईडला काय सीन आहे बघूया. हे साईडला पण बोटी आहेत जाम. तर बघू शकता आता भाऊच्या धक्क्यावर पोचलो आता आम्ही. हे बघा वरती गेलतो तर वर्षी आम्हाला पाकलवलं खाली. बोटी बघा, बोटी कसल्या आहेत, एकमेकांना बांधल्या.
तुम्ही जा. हे साटाकला मग.
का आला कोसाला? कोण कोसाला? यालाच काम लागला काय रे? सावकाश जरासा.
नशीब नाही तुम्हाला बोलते.
तर आता बघू शकता भाऊच्या धक्क्यावर आलो आम्ही. हे बघा ऊन बिन एकदम टकाटक आहे. एक जण पार्टनर होता तो पाठी, म्हणजे कुठला काय माहित नाही, कोसाला डायरेक्ट.
वीस वीस रुपये लागे या याला म्हणजे विराट कोहलीची.
चष्मा बघा
मला धोनीची ते धोनीची.
अनुजनी मस्त घेतली बघा, एकदम कडक वाटतंय. हे ही घे, ही कडक वाटेल आड्या. हे ही घालून बघ, घालून तर बघ.
नाही तुटाची.
अरे नाही तुटाची घे.
आणून घाल, आणून घाल.
चला काय जायचं बोला.
चलो स्वित्झर्लंड.
चला
तुला बरं आहे, होलसेल आहे.
पूर्ण ट्रॅफिक लागली.
आमची गाडी ठोकली वाटते स्विफ्ट वाल्यांनी. पाठी घेतली ना त्याने,
या इथे जाऊन चालायला येत आहे घालतो.
मग काय पाठी घेतली त्याने. हे बघा ठोकली स्विफ्ट वाल्यानी बघा, पाठचा निघला बघा त्याचा, डायरेक्ट पाठी घेतली गाडी.
मागत काय त्याच्यात जाईल.
हा त्याचाच नुकसान झाला, खाली तुटला आहे. मस्जिद बंदरला पोहोचलोय आता. एक स्विफ्ट वाल्याने डायरेक्ट ठोकली आमची गाडी, म्हणजे रिव्हर्स घेतली त्यांनी, डायरेक्ट ठोकली. बघू आता चाललोय मार्केटला लाईटचे. काय राहतो मार्केट इथंच ना, काय बोलला तो? गर्दी बघा गर्दी स्टेशनला, फुल गर्दी. थम्सअप घेतला या पिवाला. आता इथे परफ्यूम घेवायला थांबलो ना आम्ही. दुकान बघा
बलबीरी आहे, बलबीरी
कसला घेता अड्या. दुकान बघा कसला सोन्याचा चमकते, सोन्याचा निसता.
बलबीरी आहे, बलबीरी बलबीरी हा
बघू वाज दाखवतो काय मारलाय.
हलवाचा हलवाचा स्टार स्टार स्टारबक्स विषय, स्टारबक्स Fishing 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 तू
थांबलोय हॉटेलला, थांबलोय, भूक लागली आम्हाला. मस्त राईस मागवलं, सर्वजण आहेत.
आपण तिघ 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 घेऊ चल.
राईस मागवलं हे बघा, या गावाला राईस. चटणीला अजिबात चव नाही नाही.
मग पैसा असतो ना आम्हाला राईट होणार नाही.
मग काय खावाचा?
ते चालतो मला नंतर.
तर आता आलोय आम्ही लोहार चालला आलोय. बघा गर्दी बघा, हे बघा पाठी बिटी. आम्हाला काय अजून झुंबरचं दुकान दिसला नाही, बघू आता. हे गर्दी आहे का मस्ती आहे ही गर्दी बघा, फुल गर्दी आहे फुल, सगळी तर गर्दीच गर्दी. इथंच आहेत ना दुकानात ती. फुल ऊन आहे फुल, बेकार गर्दी आहे बघा. गर्दी बघा, पाठी बघा गर्दी तुम्ही बघा. चालायला जागा नाही चालायला. अजून आम्हाला काही दुकाना भेटत नाही. गर्दी आहे का काय? बाबा बाबा आयुष्यात नाही येणार पुन्हा. गर्दी बघा गर्दी, बघू शकता गर्दी बघा.
बघ किती.
ए चला रे बाबा, काय गर्दी आहे. तर फायनली आलोय झुंबरचे झुंबरच्या दुकानात आलोय बघा. गर्दी आहे का बघा, कसली गर्दी आहे जाम. चला आता आतमध्ये जाऊ आपण, चालायला जागा नाही.
भाई तुम्हारा फायनल नहीं हुआ क्या?
हा बरा वाटला रे एसी.
नको नको, मी आता येते घरी.
बघा झुंबर घ्यायला आलोय आम्ही आता.
अठरा बाय अठराचा आहे.
गर्दी बघा, गर्दी बाहेर. मस्त आहे झुंबर.
हा एक नंबर आहे.
आमचा बा आशामध्ये आहे, सेम आहे पण बारका आहे थोडा.
अनु तुला कसला पाहिजे?
मला यूज
आणू ये योज घेऊन टाक, पाणी उडते यांशी, पाणी उडते योज घेऊन टाक काट.
पाणी द्यायचे.
आता चालू आहे वेगळी दुकानान.
चलो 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 चलो.
चला रे. बघा आता वेगळी दुकानात आलोय. इथं आता बघू आपल्याला झुंबर भेटतान का. हे बघा आहेत झुंबर. आता गेलतो आतमध्ये, ते प्राइस जास्त सांगतात.
तुला गेला मस्त.
गेलतो आतमध्ये, प्राइस जास्त सांगतात. आता बघू वेगळी दुकानात चाललोय आम्ही. गर्दी जाम आहे, लय बेकार आहे बघा गर्दी बघा. गर्दी झाली काय, पूर्ण गर्दी आहे बघा पूर्ण.
थर्टी फाइव हंड्रेड का तीन हजार पाँच सौ. ये लेंगे बारह सौ का ये ये लेंगे बारह सौ.
तीन हजार पाचशे बाराशेला आहे.
हे बघ, युनिक आहे इकडे सगळं.
हे झुंबर बघायला आलो का जेवायला आलो? बसलं ना बघा.
हम जुम्मर सुधार केले आहे.
कोणसा दिखा रे ये वाला?
हे हाडे तो पहिला पहिला मस्त होती तो.
कोणसा ये?
हाँ,
ऐसे टाइप में चाहिए क्या?
वैसे प्राइस क्या उसका?
इथं आशामध्ये घे ना अरे ऑफिशियल डायरेक्ट.
एक नंबर
आम्ही वरती आलोय, खाली गर्दी बघा. हे बघा दिसते का?
एक नंबर है.
तर बघा आता वेगळी दुकानात आलोय. आता आपल्या हार्दिक भाईनी यो घेतला झुंबर. हा बघा, कोणला नक्की पाहिजे? अनुजला पाहिजे. हे बघा हा घेतलाय, हा वाला. हार्दिकला पाहिजे का नक्की कोणला पाहिजे तूच सांग.
हार्दिक घर कोणी हार्दिक नाही बांधलाय.
यो ओव्हरला देऊ गेला.
हार्दिकला यो आवरलाय गद्दा, आज केलाय मी डन, त्याला तोच आवरलाय. फॅन बसेल तो.
मग अठरा बाय अठराचा बस सांगतो तो एक जे सोळाचा.
हा बघा आता पटापट घेता हो मी झुंबर मागवलाय.
अभि गाड्या सोडा.
घ्या चला झुंबर घे. अनुजने घेतलेला आहे झुंबर मस्त पैकी. चला आता चालू घरी आम्ही. इथं गर्दी बघू शकता तुम्ही, गर्दी बघा, गर्दी फुल गर्दी आहे फुल. ताणून झोपलाय ताणून, रातभर दारव्हा पिले असतील. तर चला आता मित्रांनो आम्ही झुंबर झुंबर घेतलाय. हे बघा याचा बिल झुंबरचा. तर चाललोय आता घरी. आमची लॉन्च आहे सातची, जावालाच आम्हाला अर्धा जास्त अर्धा तास लागेल, जास्त लागेल. चला आपण चाललोय आम्ही. तर चला आम्ही इथून निघलो आता मार्केट जवळची. बघा टॅक्सी भेटली आम्हाला. होय झाला बाबा, वैताग आला, पुन्हा नाही येणार. अरे आड्या, आता पुढच्या वर्षी काय करायचं माहिती आहे, गणपती असतील ना त्याची एक महिना अगोदर ठेवायचा खरेदीला. खरेदीला म्हणजे आम्ही काय घेतला नाही, एक झुंबरच घेतलाय. नाही कितीला पडला आपल्याला तो?
टाइम झाला आमचा.
सोळा सोळाशे पडला आम्हाला झुंबर. ट्राफिक बघा ट्राफिक, हे बघा सगळं आत टाकलं. बघा फुल ट्रॉफिक आहे, फुल फुल ट्रॉफिक आहे, पैदल जाओ. आता भाऊच्या धक्का पोचलोय आम्ही. चला आता चाललोय पुढं. लॉन्च लागली वाटतं आमची, बघू शकता. हे बघा लॉन्च. तर बघू शकता आता जेटीवर आलोय, भाऊच्या धक्कावर आलोय. अजून काय लॉन्च सुटली नाही आमची, सात वीसशे आहे. बघा इथं सगळी मंडळी आहेत आमची. हे बघा सर्वजण आहेत. आता साडेसहा वाजलं, अजून टाईम आहे अजून सुटायला. हे बघा कसला वातावरण वाटतं बघा, एक नंबर. तर हे बघा हे पण आलंय चिंतामणी आगमनाशी आले. हे काय झालं? अरे हो बरोबर, चल चल चल. तुझ्या चॅनलचं नाव काय? वेद म्हात्रे. वेद म्हात्रे चॅनलचं नाव आहे, जाऊन सबस्क्राईब करा. आपण गेलता आगमनाला. हे बघा चाललोय आतमध्ये. हे वरती चालताव ना,
त्यांची ड्युटी आहे. चालू झाली, चालू झाली, चालू झालं.
पिसालतान चल, पिसालतान चल. तर आता मित्रांनो चालू आहे आता घरी. आम्हाला बोट वगैरे भेटली. हे बघा मित्र आहेत सोबत आणि बाकीचे खाली आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा आणि जे कोण आपल्या चॅनलला नवीन असेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला आता बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.